घरात सकारात्मकता टिकून राहावी यासाठी 23 वास्तू टीप्स. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. नंबर 1, ताजी हवा आणि स्वच्छ सूर्यप्रकाश यामुळे घरात पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. सकाळी थोड्या वेळासाठी तरी घराच्या सगळ्या खिडक्या उघड्या राहून ताजी हवा आत येईल याची दक्षता घ्या. नंबर 2, घरातला कोणताही कोपरा अंधारात राहू नये याची पुरेपूर काळजी घ्या. एखाद्या ठिकाणी अंधार जास्त आहे असं वाटलं तर तिथे लाईटची व्यवस्था करून ती जागा उजळवून टाका. नंबर 3, अंधार झाल्यावर लगेचच घरातले खोलीतले लाईट सुरू करा. त्यामुळे खोली उजळून निघेलच, पण सकारात्मकताही जाणवेल. नंबर 4, हलत्या पाण्यासारखे भासणारे फिश टँक ईशान्य दिशेला ठेवा. तुमच्या घरासाठी ते शुभ स्पंदनं देतात. नंबर 5, एखादं झाड किंवा खांब मुख्य दरवाजासमोर असणं टाळा. त्याचबरोबर एखादं वाळलेलं झाडसुद्धा प्रवेशद्वारापाशी नसेल याची काळजी घ्या. नंबर 6, बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद ठेवा. टॉयलेटचे झाकण वापरात नसताना नेहमी खाली ठेवा. नंबर 7, घरामध्ये कोणताही नळ गळू देऊ नका. गळती सुरू झाली तर लगेचच दुरुस्त करून घ्या. बाथरूममध्ये सुवासिक मन प्रसन्न करणारं फ्रेशनर वापरा. किचनमध्ये चुकूनही औषधं ठेवू नका. नंबर 8, विश्रांतीच्या वेळी घरातली सगळी इलेक्ट्रॉनिक उपकरणं, वायफाय बंद करा. सकाळच्या प्रसन्न वेळी सगळ्यांच्या मनाला शांतता लाभेल असं स्तोत्र, मंत्र किंवा संगीत लावा. नंबर 9, घरात फर्निचर करताना त्याच्या बाजू टोकदार होणार नाहीत याची काळजी घ्या. घराच्या सजावटीसाठी लाल, काळा, ग्रे या रंगांचा अतिवापर टाळा. नंबर 10, जमिनीची पातळी एक समान ठेवा. घरामध्ये युद्धाचे, हिंसेचे, दारिद्र्याचे फोटो लावू नका. त्यापेक्षा सकारात्मक एनर्जी देणाऱ्या निसर्गचित्रांनी घर सजवा. नंबर 11, घरामध्ये शांतता नांदण्यासाठी दिवा लावा, कापूर जाळा, धूप घाला किंवा चंदनाचा सुगंध दरवळू द्या. सुगंधी तेल नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकतात आणि घरातील सकारात्मकता वाढवतात. दालचिनी आणि गवती चहाचा अर्काचा वापर ही घरातली वातावरण शुद्ध करण्यासाठी करून पहा.
नंबर 12. धूपदानीत काही तमालपत्र जाळल्यामुळं घरातील नकारात्मक आणि हानिकारक ऊर्जा बाहेर जाते. घराच्या प्रवेशद्वारापाशी कचराकुंडी ठेवण्याची चूक करू नका. नंबर 13. किचनमध्ये तुटलेल्या वस्तू वापरू नका. घरातल्या ज्या वस्तूंचा बऱ्याच दिवसात वापर केलेला नाही त्या वस्तू गरजूंना द्या किंवा त्या वस्तू फारच खराब झाल्या असतील तर त्यांची विल्हेवाट लावा. नंबर 14. देवघर जिन्याखाली किंवा बेडरूममध्ये चुकूनही करू नका. नंबर 15. नाद निर्मिती मनाला शांतता देते, समृद्धी आणि संपत्तीला आकर्षित करते. त्यामुळे मुख्य दारापाशी विंड चिम्स किंवा घंटा टांगून ठेवा. त्याचबरोबर तुमचा दिवस आनंदी होण्यासाठी दिवसाची सुरुवात श्लोक, मंत्र जपाने करा. सकाळचा थोडासा वेळ बासरीवादन ऐकण्यासाठी राखून ठेवा. नंबर 16. घरामध्ये इंडोर गार्डन सजवा, जिथे तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने करू शकता. इंडोर गार्डनसाठी तुम्ही बांबू किंवा फुलांच्या रोपांची किंवा मनी प्लांटची निवड करू शकता. तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार काळ्या रंगात रंगवणे टाळा. त्याऐवजी गडद तपकिरी शेड्स निवडा. हा मुख्य दरवाजा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उघडेल याची खात्री करून घ्या. दिवाणखान्यात सर्व इलेक्ट्रॉनिक उपकरणे आग्नेय दिशेला ठेवा. धबधबा, सोन्याचा मासा किंवा वाहत्या नदीच्या चित्रांची लिव्हिंग रूम सजवा. ही चित्र चांगलं नशीब आणि संपत्ती यांना खेचून आणतात. तुम्हाला परदेशात करिअरच्या संधी हव्या असतील तर परकीय चलन उघडणारे पक्षी, रेसिंग बाईक आणि कार यांची पेंटिंग ठेवा. मोरपिसांमुळं सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा निघून जाते, वास्तुदोषांवर मात होते आणि तुमच्या घरात सकारात्मकता पसरते. संपत्ती आकर्षित करण्यासाठी मोरपीस आग्नेय दिशेला ठेवा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेश मूर्ती आणि मोराची पिसे सुख समाधानाच्या प्राप्तीसाठी ठेवा. नंबर 17. तुमच्या घरातील नकारात्मक आभा काढून टाकण्यासाठी लाफिंग बुद्धा ठेवू शकता. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला असल्यास लाफिंग बुद्धाची मूर्ती पूर्व दिशेला ठेवा. जर प्रवेशद्वार उत्तर पूर्व दिशेला असेल तर ते उत्तर पश्चिम दिशेला ठेवा. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेसाठी पूर्व किंवा आग्नेय कोपऱ्यात लाकडी कासव ठेवा.
नंबर 18. वास्तुशास्त्रानुसार घड्याळं चांगले मार्ग दाखवतात, म्हणून घरातील सर्व घड्याळं चालू स्थितीत असल्याची खात्री करा. बिघडलेली, बंद पडलेली घड्याळं काढून टाका, कारण त्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत अडचणी येतात. सर्व घड्याळे उत्तर किंवा पूर्व उत्तर पूर्व दिशेला ठेवा. नंबर 19. वास्तुशास्त्रानुसार पक्ष्यांना खायला दिल्याने धन आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तुम्ही तुमच्या अंगणात, टेरेसमध्ये किंवा बाल्कनीमध्ये बर्ड फीडर ठेवू शकता आणि त्यात पाणी आणि धान्य भरू शकता. ही भांडी वेळोवेळी स्वच्छ असल्याची खात्री करा. सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहासाठी तुमचा पलंग नेहमी व्यवस्थित ठेवा. दररोज सकाळी तुमचं अंथरूण नीट घडी करून तुमच्या उशा नीट मांडून ठेवा. नंबर 20. घरात प्रेरणादायी कविता वाचन लावल्याने तुम्हाला प्रेरणा मिळेलच, तसेच सकारात्मक एनर्जी पण मिळेल. नंबर 21. घरातली प्रत्येक खोली स्वच्छ नीटनेटकी ठेवा. तुटक्या वस्तूंची वेळच्या वेळी विल्हेवाट लावा. कपाटं, ड्रॉवर्स यांच्यात पसारा करू नका, तर नीट मांडणी करून ठेवा. जाळी जळमटं वेळच्या वेळी स्वच्छ करून केर फरशी करताना त्यात थोडं खडे मीठ टाका. नंबर 22. घराच्या प्रवेशद्वारावर हळदी कुंकवानं स्वस्तिक काढल्यामुळं निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करू शकत नाही. नंबर 23. मिरची आणि लिंबू तुमच्या घराबाहेर किंवा ऑफिसबाहेर लटकवल्यामुळं दुष्टशक्ती आणि निगेटिव्ह एनर्जी बाहेरच राहतात. तर मित्रांनो, अशा या साध्या सोप्या वास्तू टिप्स वापरून तुम्ही घराची सजावट करू शकता आणि तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार अनुभवू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.